वाढले असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या महत्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांच्या दरम्यानची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशी माहिती केंद्रीय अंतराळ मंत्री जितेंद्र सिंग यांनी दिली आहे. गेल्या तीस डिसेंबरला श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून P S L V C sixteen या प्रक्षेपकाद्वारे या उपग्रहाचं उपग्रहांचं महत्वाकांक्षी प्रक्षेपण करण्यात आलं होतं. या मोहिमेत इस्रोचे H D S C zero one आणि H D S C zero two हे दोन उपग्रह प्रक्षेपक वाहनातून झेपावले. हे उपग्रह आपापल्या कक्षेत स्थिरावले आणि पृथ्वीच्या पृष्ठभागापासून चारशे सत्तर किलोमीटर अंतरावर पृथ्वीच्या खालच्या कक्षेमध्ये स्थापित झाले. त्यानंतर त्यांच्यातील अंतर कमी करून ते एकमेकांना जोडण्याची चाचणी करण्यात आली. या उपग्रहांचं पहिलं डॉकिंग सोळा जानेवारीला पूर्ण करण्यात आलं आणि तेरा मार्चला या उपग्रहांचं अनडॉकिंग म्हणजेच ते वेगळे करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. वक्फ सुधारणा कायदा.